Hallelujah. <clears throat> Thank you Lord, praise Lord. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाला पुन्हा एकदा धन्यवाद. आज पुन्हा एकदा देवाने तुम्हाला आणि मला त्याच्या प्रार्थनेत, त्याच्या कृपेत एकत्र केलंय. आणि आज तुम्ही आणि मी जसं देवाचा शब्द ऐकणार, देवाचा आत्मा आपल्या जीवनात कार्य करणार, कारण तो देव प्रत्येक त्याच्या वचनात, त्याच्या शब्दात तो परमेश्वर विश्वास आहे. हालेलुया. का नाही, खरोखर आज तुम्ही आणि मी आपण जे जीवन जगतोय, आपण विश्वासाने देवाच्या वचनाप्रमाणे आपण ते जीवन जगूया. आणि आपण नक्कीच देवाच्या वचनाप्रमाणे जर जीवन जगतो तर नक्की आपण आशीर्वादित असणार. Thank you Jesus. का नाही आपले आपले डोळे बंद करूया, आपण प्रार्थना करूया. स्वर्गीय प्रेमळ परमेश्वरा, आजचं वचन प्रभू तुझ्या लेकरांशी तू बोल, आम्हाला ऐकणारे कान दे, समजणारे अंतकरण दे आणि तू विश्वासू दे बाप आहे. प्रभू प्लीज तू ताबा घे. Welcome पवित्र आत्मा. आज या वचनावर प्रभू तुम्ही बोला आणि तुमचा गौरव असू द्या प्रभू. आदर महिमा आम्ही तुम्हाला देतो पिता, येशूच्या नावात आम्ही मागतो, आमेन. हालेलुया. सो पुन्हा एकदा देवाच्या कृपेने जो सब्जेक्ट प्रभूने आपल्याला दिलाय या देवाच्या घराला, देवाच्या मंडळीला, नक्कीच आज आपण ऐकूया. या खरोखर बायबल काय सांगतं, नीतिसूत्र याचा 20वा अध्याय, नीतिसूत्र जर 20 आपण काढलं तर बघा देवा या वचनाद्वारे आज आपल्याशी बोलत आहे. या सगळ्यांनी काढूया नीतिसूत्र याचा 20वा अध्याय आणि 17 वचन. बघा या मिळालं, आपण वाचूया. बघा काय लिहिलं या ठिकाणामध्ये, लबाडीची भाकर माणसाला गोड वाटते, परंतु त्यानंतर त्याचे तोंड खड्यांनी भरेल. बघा या ठिकाणामध्ये या बायबल सांगतं की जर माणसाला लबाडीची भाकर गोड वाटते, म्हणजे कोणाची फसवणूक करणं, कोणाला लुटणं, लुबाडणं, जर त्याला ते आवडतंय आणि त्या प्रकारे ती भाकर तो मिळवतोय, परंतु वचन असं सांगतं की शेवटी त्याचं तोंड खड्ड्यांनी भरेल. या माणसाला आवडतं लोकांची फसवणूक करायला, माणसांना आवडतं की आपल्या कामात, आपल्या व्यवहारात लबाडी करायला, आणि त्याला असं वाटतं की माझा जास्त फायदा झाला पाहिजे. आणि आपण बघतो की जास्तीत जास्त लोक या गोष्टीकडे भर देतात की माझा फायदा कसा होईल, मला कसा आशीर्वाद मिळेल, माझं कसं भलं होईल किंवा मी कसं धन संपत्ती जास्त साठवल. परंतु वचन काय सांगतं की लबाडीची भाकर माणसाला गोड वाटते, आवडते त्याला त्या त्या पद्धतीने ती भाकर मिळवायला, परंतु त्याचं तोंड खड्ड्यांनी भरेल. म्हणजे लबाडीची भाकर नक्की गोड आहे पण शेवट कडू आहे.
नक्कीच त्या गोष्टीमध्ये माणसाला आशीर्वाद नाहीये, माणसाला त्यामध्ये दीर्घ आयुष्य नाहीये किंवा त्याच्यामध्ये त्याची सुख शांती हिरावली जाते. त्याचं धन शेवटी दुसऱ्यांसाठी होतं. जे काही तो कमवणार, शेवटी अनितीचं धन शेवटी नीतिमानाकडे येतं. परंतु आज जर तुम्ही देवाचा संदेश तुम्ही ऐकताय तर नक्की प्लीज मनन करा की आज तुम्ही आणि मी जर कष्ट करतोय, मेहनतीने कमवतोय, तर त्यामध्ये जी भाकर आपण खाऊ त्यामध्ये सुख असल, शांती असल आणि आपल्याला आशीर्वाद मिळेल. परंतु जर लबाडी करून, फसवणूक करून जर आपण ती भाकर मिळवतो तर शेवटी ती भाकर खायला गोड वाटते, परंतु शेवट नक्की तिचा कडू होईल. नीतिसूत्र याचा 16वा अध्याय आणि जर 8व्या वचनाकडे जर आपण गेलो तर बायबल सांगतं, या नीतिसूत्र याचा 16वा अध्याय आणि 8वं वचन, या 16 वचन, thank you Lord. नीतिसूत्र 16, thank you Lord. नीतिसूत्र याचा 16वा अध्याय, thank you Jesus, आणि 8 वचन, अन्यायाने मिळालेल्या मोठ्या संपत्तीपेक्षा न्यायाने मिळवलेले थोडे हे अधिक चांगले आहे. या बायबल सांगतं, अन्यायाने मिळवलेल्या मोठ्या संपत्तीपेक्षा न्यायाने मिळवलेले थोडे हे अधिक चांगले आहे. बघा देवाच्या लोकांनो, जर अन्यायाने आपण पुष्कळ धन जरी कमवलं त्यामध्ये आपल्याला नक्कीच सुख भेटणार नाही, शांती भेटणार नाही, इव्हन देव त्याचा क्रोध या आपल्या पाठीमागे असणार. परंतु जर आपण न्यायाने म्हणजे देवाच्या इच्छेने आपल्या कष्टाने जे कमवतो ते जर आपण खातो तर नक्की त्यामध्ये देवाचा आशीर्वाद असतो. देव आपल्या जीवनामध्ये नक्की तो कार्य करणारा परमेश्वर आहे. म्हणून तर खरोखर आज आपल्या कामात, आपल्या व्यवहारामध्ये जर आपण जास्त फायद्यासाठी आपण दुसऱ्यांची फसवणूक करतो, आपण लबाडी करतो, तर हे अन्यायाने मिळवलेले धन हे काय चांगलं नाही, हे काय देवाच्या नजरेत योग्य नाही. आणि नक्कीच याद्वारे अनेक लोकांची फसवणूक करून कमवणं हे काय चांगलं नाही. शेवटी देव याचा हिशोब आपल्याकडून घेईल. वचन नक्कीच सांगतं की या अन्यायाने मिळवलेल्या धनापेक्षा न्यायाने मिळवलेली या थोडकी भाकर हे नक्की चांगलं आहे. हालेलुया. सो देवाच्या लोकांनो, एक आंटी माझ्याकडे आली आणि ती मला म्हटली, पास्टर, मी ज्या ठिकाणामध्ये काम करते त्या कामात काही लोकांनी माझ्या सह्या घेतल्या आणि ते म्हटले इथं सही कर, मी अडाणी बाई, मला काही माहित नाही, आणि मी सही केली. आणि तुम्हाला सांगते बराच काळ याच्यावरती निघून गेला आणि तिला काही तिच्या मुलीच्या लग्नासाठी ती म्हटली माझा PF आहे आणि तो फंड मी काढल आणि माझ्या मुलीचं लग्न करेल. पण ज्या वेळेस वेळ आली आणि ही ते PF घेण्यासाठी, तो फंड घेण्यासाठी तिने ऍप्लिकेशन द्यायला गेली, तर तिथं असं कळालं की तिचा PF पहिलाच कुणीतरी काढलेला आहे. पण ते म्हणतात, बँक म्हणते की तुम्हीच काढला, हे तुमच्या सिग्नेचर आहेत, हे तुमच्या गोष्टी आहेत आणि तुम्ही आता परत का काढताय, आता तुम्हाला भेटणार नाही. परंतु ती सांगते की माझी मोठी फसवणूक झाली, पास्टर माझ्यासाठी प्रार्थना करा. आणि खरोखर ती आंटी जी आहे, ज्यांनी तिचा फंड काढला, तिचा पैसा घेतला, त्या लोकांना ती हाय देते. ती म्हणते नक्कीच माझ्या लेकराचा तळतळाट, माझा तळतळाट तुम्हाला त्या लोकांना नक्की लागणार. बघा या ठिकाणामध्ये की खरोखर की थोड्या पैशासाठी लोक एकमेकाची फसवणूक करतात आपल्या कामात, व्यवहारात. आणि मग बघा शेवटी लोकांचा तळतळाट, लोकांची हाय नक्की त्यांच्या पाठीमागे असते. परंतु देव पण या गोष्टीचा न्याय करतो, देव पण शांत बसत नाही. म्हणून तर माणसाला वाटतं लबाडीची भाकर खूप गोड आहे, परंतु त्याचा शेवट वाईट होतो देवाच्या लोकांनो. अजून मी तुम्हाला सांगतो, नक्कीच कामात, व्यवहारात आपण लबाडी तर बघतोच, पण रिलेशन मध्ये देखील आपल्याला लबाडी बघायला मिळते, फसवणूक बघायला मिळते. आणि खरोखर आई वडील किंवा लेकरं एकमेकाला फसवतात, भाऊ बहीण एकमेकाला फसवतात. आणि वेगवेगळ्या ठिकाणामध्ये आपण अनेक वाद आज कोर्टात चाललेले आपण बघतोय. एक कोर्टातली केस मी बघितली की एका बापाने आपल्या मुलावरती केस केली आणि तो म्हणतोय की ही जी प्रॉपर्टी मी त्याच्या नावावरती केली, आता ती मला परत पाहिजे का, की याने माझी फसवणूक केली. आणि हा मुलगा मला म्हटला होता, आई वडील तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुम्हाला सांभाळतो, आम्ही तुमच्या काळजी घेऊ, आम्ही तुमच्या जीवनामध्ये उभा राहू. पण हा बाप म्हणतो की आज माझे लेकरं माझ्यासाठी उभा नाही, आज माझे लेकरं मला सांभाळत नाहीत. आणि कोर्टात त्यांनी अपील केली की माझी संपत्ती जी माझ्या मुलाच्या नावावरती आहे ती मला परत पाहिजे. आणि खरोखर आज ती केस चालू आहे. बघा रिलेशन मध्ये आपण फसवणूक बघतो, मग भाऊ आई कितीतरी बहीण कितीतरी ठिकाणामध्ये आपण बघतो. एक बहीण माझ्याकडे आली आणि ती म्हटली, पास्टर मी माझ्या भावाला 3 लाख रुपये दिले आणि तो भाऊ जो आहे तो म्हटला तुम्हाला वापरायला पैसे दे, ज्यावेळेस माझ्याकडे पैसे येतील मी तुला परत करीन. आणि हिने आपल्या पतीला न सांगता आपल्या भावाला पैसे दिले आणि ती म्हटली माझ्या मुलीच्या लग्नात हे पैसे मला परत कर, आता काही वर्षानंतर तिचं लग्न करावंच लागल. पण जसं काही वर्ष गेले तो भाऊ काय तिचे पैसे द्यायना. आणि पती म्हणत होता, आता जो फंड मी जो पैसे मी तुझ्याकडे दिलेले आहेत जे तुला बँकेत टाकायला, एक काम कर, आता आपण मुलीचं लग्न पकडू, ते पैसे काढू आणि तिचं लग्न करून टाकू. आणि ही ताई सांगते, मी मोठ्या कंडिशनमध्ये किंवा मोठ्या डिप्रेशनमध्ये मी आली, मी माझ्या भावाकडे जाते येते, पण तो म्हणतो आता माझ्याकडे पैसे नाही, आता तू तुझ्या मुलीचं लग्न साध्या पद्धतीने कर, नंतर मी तुला पैसे देतो. परंतु ही म्हणते की माझ्या भावाने मोठी माझी फसवणूक केली आणि तो आता माझे पैसे परत करत नाहीये, माझा संसार तुटायची वेळ आलेली आहे. आणि ती देखील आपल्या भावाला ती हाय देते, तळतळाट लावते. बघा देवाच्या लोकांनो, खरोखर वचन काय सांगतं नीतिसूत्र 15:16 मध्ये की पुष्कळ द्रव्य व त्या सकट त्रास यापेक्षा परमेश्वराचे भय असून थोडे धन हे अधिक चांगले आहे. पुष्कळ द्रव्य आणि मग त्याबरोबर त्रास येतात. जर वाईट मार्गाने लबाडी करून, फसवणूक करून जर आपण लुटतो, लोकांकडून आपण घेतो, तर त्याबरोबर तळतळाट येतो, हाय येते. आणि मी तुम्हाला सांगतो की खरोखर लोक शाप देतात आणि ते पुष्कळ धन आपल्यासाठी एक प्रकारचं शाप बनतं आणि आपल्या जीवनामध्ये वाईट परिस्थिती आणतं. म्हणून तो बायबल सांगतं त्या पुष्कळ धनापेक्षा तुम्ही आणि मी देवाचं भय धरूया, देवाचं ऐकूया आणि आपण नीतीच्या मार्गाने योग्य रीतीने आपण धन प्राप्त करूया. म्हणजे योग्य कष्टाची भाकर आपण खाऊया आणि त्यात देव आपल्याला आशीर्वाद देईल. Hallelujah, come on, praise the Lord. So म्हणून आपण बघतो व्यवहारात लबाडी बघतो, रिलेशन मध्ये लबाडी बघतो, त्यानंतर आपण बघतो की अनेक पती पत्नीत पण लबाडी, ते एकमेकाबरोबर विश्वास राहत नाही, त्यांच्यामध्ये पण आपण एक व्याभिचार आपण बघतो. आणि शेवटी व्याभिचार माणसाला पूर्णपणे कंगाल करून टाकतो. आज देवाचं वचन या ठिकाणामध्ये सांगतं, नीतिसूत्र याचा 6वा अध्याय आणि जर तुम्ही 26 वचन जर या ठिकाणामध्ये जर वाचलं, नीतिसूत्र याचा 6वा अध्याय 26, मनुष्याने आपल्या उराशी विस्तव धरून घेतला तर त्याचे कपडे जळणार नाहीत काय? किंवा कोणी निखाऱ्यावर चालला तर त्याचे पाय पोळणार नाहीत काय? जो आपल्या शेजारच्या स्त्रीपाशी जातो तो तसाच आहे, जो कोणी तिला स्पर्श करतो तो निर्दोष असणार नाही. आणि बघा 26 वचनाकडे लक्ष देऊया, कारण व्याभिचारणीच्या योगाने मनुष्य भाकरीच्या तुकड्याला महाग होतो आणि जार कर्मीन मोलाने जीवाचे पारद करीत असते. वचन सांगतं की खरोखर जर आपण या शारीरिक गोष्टीसाठी आपण एकमेकाची फसवणूक आपण बघतो तर बायबल सांगतं की शेवटी त्या व्यक्तीला भाकरीच्या तुकड्याला महाग व्हावं लागतं. आपण बघतो एक फसवणूक, एक प्रकारे लबाडी, शरीर सुखासाठी, शारीरिक गोष्टीसाठी आपण सर्व सगळीकडे आपण बघत आहे. परंतु ह्याही गोष्टी माणसाला, ही फसवणूक माणसाला शापित करते आणि अनेक कुटुंब याद्वारे उद्ध्वस्त होत आहेत. परंतु देवाच्या लोकांनो, की खरोखर आज जर तुम्ही आणि मी देवाचं भय धरलं देवावर प्रेम केलं तर देव आपल्यामध्ये बेस्ट व्यवहार, your best relation, your पती पत्नी एकमेकाबरोबर विश्वासू राहतील, ते एकमेकाशी लबाडी करणार नाही. तर ज्यावेळेस देव येतो मग आपल्या जीवनात कार्य होतं. म्हणून तो प्रभू येशू या पृथ्वीवरती आले, म्हणून तर त्यांनी या जगातले पाप शाप ही फसवणूक त्यांनी स्वतःवरती घेतली. आणि प्रभूने बघितलं की लोक एकमेकाचा नाश करत आहेत, एकमेकाला फसवत आहेत, एकमेकाला मारत आहेत, हे तर योग्य नाही. म्हणून तो प्रभूने स्वतःचा प्राण देऊन, या बलिदान देऊन त्याने या सर्व जगाला या फसवणुकीपासून त्याने सोडवलेलं आहे. म्हणून तो योहान 10:10 मध्ये प्रभू म्हणतो, चोर येतो तो केवळ चोरी, घात आणि नाश करायला, पण मी आलोय विपुल जीवन द्यायला. आज प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला विपुल जीवन द्यायला आलेला आहे, तो आपल्यावर प्रेम करायला आलेला आहे. मग का नाही आपलं रिलेशन आपण देवाशी जोडलं पाहिजे? का नाही आपण म्हटलं पाहिजे, प्रभू ही लबाडीची भाकर मला नको, मी कोणाला फसवणार नाही. शेवटी यामध्ये अन्याय आणि शेवट वाईट होणार. म्हणून तर प्रभू मी तुझ्या पुढे नम्र होतोय, माझ्या जीवनामध्ये तू कार्य कर. म्हणून तो प्रभू येशू आपल्याला सांगतो की आपण या कामाच्या ठिकाणी विश्वासू राहूया, रिलेशन मध्ये आपसात विश्वासू राहूया, आपण पती पत्नी आपण विश्वासू राहूया. आणि त्यात आपल्याला नक्कीच जी नीतिमान भाकर आहे, कष्टाची भाकर आहे, देव त्यामध्ये नक्की आपल्याला आशीर्वादित करेल. सो देवा नक्की या वचनाद्वारे आज प्रत्येकाला आशीर्वादित करेल. म्हणून तो बायबल गेहाजी आणि आलिशाबद्दल एक विश्वासाचं नातं आपण बघतो. पण आलिशा जो होता त्याने नामानाला बरं केलं, आरोग्य दिलं आणि त्याने त्याचं धन घेतलं नाही. परंतु आलिशा त्याला वाट लावून म्हणाला की तुझं धन तू घेऊन जा, तू बरा झाला, देवाला धन्यवाद दे, पण मला तुझं धन नको. पण ही गोष्ट गेहाजी बघत होता आणि गेहाजीने बघितलं की हा नामान पाठीमागं चाललाय, त्याचं धन घेऊन चाललाय, 12 कपड्यांची जोड घेऊन चाललाय. मग गेहाजी त्याच्या पाठीमागं पळाला आणि ज्यावेळेस गेहाजी पाठीमागं पळाला आणि नामानाला म्हणाला की तुझं धन मला दे, मी सेवकांना मी देतो, अजून पण खूपसे काही गरीब लोक आहेत, सेवक आहेत, त्यांना कपडे नाही, त्यांना खायला अन्न नाही, ते धन मला देऊन टाक, मी ते गरीब सेवकांना मी देतो. आणि गेहाजीने ते धन आणलं. त्याचा हेतू काय होता? सेवकांना देण्याचा होता. पण त्याने ते धन आपल्या घरामध्ये लपून ठेवलं. पण जसं तो लपून आलिशाच्या पुढे येत होता, त्याला तो नामानाचा कोड त्याला झालेला होता, त्याच्या डोक्यावर कपाळावर पूर्ण कोड आलेला होता. आणि आलिशाने त्याच्याकडे बघितलं आणि आलिशा त्याला म्हटला, तू नामानाचं धन तू आणलंस का? कारण तो कोड तुझ्या कपाळावरती आलेला आहे. आणि शेवटी या आपण बघतो गेहाजीचं पुढं कुठं नाव नाही, पण गेहाजीचा त्या कोडामध्येच नक्की नाश झाला, कारण पुढे त्याचं नाव आलं नाही. मला हेच सांगायचंय की गेहाजीने लबाडी केली, लबाडीची भाकर खाल्ली आणि शेवटी त्याचा नाश झाला. देवाच्या लोकांनो, आज शेवट जर आपला चांगला पाहिजे तर तुम्ही आणि मी देवावर विश्वास ठेवूया, आपलं हृदय देवासाठी उघडूया आणि आपण त्याच्या इच्छेप्रमाणे आपण जगलं पाहिजे. देवबाप या वचनाद्वारे आज तुम्हाला खूप आशीर्वाद देईल.